नमस्कार मित्रांनो, आज आपण कथा ऐकणार आहोत गोगलगाय आणि शर्यत. एकदा काय झालं, जंगलात सगळ्या प्राण्यांनी धावण्याची शर्यत ठेवली. ससा, हरीण, वाघ सगळे तयार झाले. पण गोगलगायनेही नाव दिलं. सगळे हसले. "अगं गोगलगाय, तू तुला एक पाऊल टाकायला दिवस जातो आणि शर्यत कशी जिंकणार?" गोगलगाय म्हण हसून म्हणाली, "जिंकणं हेच माझं ध्येय नाही, पण धावायला सुरुवात करायची हिंमत दाखवणं हेच माझं यश आहे." शर्यत सुरू झाली. मोठे प्राणी पुढे पळू पळून गेले, पण मध्येच थकून थांबले. कुणी पाणी प्यायला बसले, कुणी झाडाखाली झोपले. गोगलगाय मात्र हळूहळू पण सतत चालत राहिली. शेवटी काय झालं माहिती आहे? सगळे झोपेत असताना गोगलगायने हळूहळू फिनिश लाईन गाठली. सगळे चकित झाले. गोगलगाय हसली आणि म्हणाली, "वेग नाही, तर सातत्य आपल्याला पुढे नेतो." शिकवण: लोक हसले तरी काही फरक पडत नाही. सातत्य ठेवलं तर हळूहळू का होईना आपण नक्की पुढे जातो. Thank you.